नमस्कार मंडळी, आज आपण शिकणार आहोत इनशॉट या ॲपवरती एडिटिंग. एडिटिंग म्हणजे काय, तर आपल्याकडे काही फोटोज असतात, काही व्हिडिओज असतात. ते व्हिडिओज, फोटोज ते एकत्र करणं, ते एकत्रित व्यवस्थित संकलित करणं, त्याला एडिटिंग असं म्हणतात. मग त्याला तुम्ही टेक्स्ट देता, काही वेगवेगळे इफेक्ट्स देता, जे तुम्ही आता बघितले असतील, किंवा हल्ली रील्सचा जमाना आहे, रील्स किंवा शॉर्ट व्हिडिओज, तर ते करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं ते एडिटिंग. तुमचं एडिटिंग छान असेल तर व्हिडिओ लोकांपर्यंत छान पद्धतीनं पोहोचू शकतो. म्हणून आजचा आपला जो विषय आहे, आपला पहिला जो टॉपिक आहे तो आहे InShot video editing. InShot हा एक ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जर इनशॉट म्हणून सर्च केलं तर तुम्हाला हा ॲप मिळतो. एक साधारण ऑरेंज कलरमध्ये एक चौकट असते आणि त्याच्यामध्ये गोल असतो. तुम्हाला या स्क्रीनवरती दिसत असेल, आता मी हायलाईट करून दाखवतो. हा बघा, हा अशा पद्धतीचा इनशॉट म्हणून एक ॲप असतो. आता हा जर ॲप मी ओपन केला तर ओपन केल्यानंतर मला काही सरफेस दिसतो. एक म्हणजे पहिला मला जो ऑप्शन दिसतोय तिथे तो म्हणजे हा व्हिडिओचा, दुसरा मला ऑप्शन दिसतोय फोटोचा आणि तिसरा मला ऑप्शन दिसतोय कोलाजचा. सी, त्याच्यानंतर इथे काही मटेरियल म्हणून आहे. तुम्ही तुमच्या एडिटिंगमध्ये काही मटेरियल वापरायचे असतील तर त्यात तुम्ही ते वापरू शकतात. मग ते तुम्हाला खाली वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल दिसतील की काय आहे, कसे आहे, ते आपण हळूहळू पुढे जसा टॉपिक जाईल तसं आपण शिकणार आहोत. तर आज आपण फक्त शिकणार आहोत की इनशॉटमध्ये व्हिडिओ कसे ॲड करायचे. ओके, तर आता आपण काय करणार, तर जो पहिला व्हिडिओवाला सेक्शन दिसतोय, ज्यावर व्हिडिओचं आपल्याला चिन्ह दिसतंय, तो आपण ओपन करणार आहोत. त्याच्यावरती आपण सिम्पली क्लिक करायचं आहे की तो ओपन होतो आणि त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये असलेले सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसायला लागतात. तुम्ही जर इथे गेलात, खाली जर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल अजून एक, की इथे रिसेंट म्हणून ऑप्शन आहे. इथे जेव्हा तुम्ही क्लिक करता तर तुम्हाला असे वेगवेगळे फोल्डर्स दिसतात. म्हणजे कधी कधी आपल्याला स्पेसिफिक फोल्डरमधला जर व्हिडिओ ओपन करायचा असेल, त्या स्पेसिफिक फील्ड फोल्डरमधले व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर ते आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला अजून वरती इथे काही ऑप्शन दिसतील. इथे व्हिडिओ हा पहिला ऑप्शन दिसतो आहे, then photo हा दुसरा ऑप्शन दिसतो आणि तिसरा ऑल. ऑल केल्यानंतर फोटोज आणि व्हिडिओज एकत्र दिसतात. इतकं सिम्पल आहे ते. त्याच्यावरती बघितलं तर अल्बम म्हणजे तुमच्या मोबाईलमधले सगळे जे काही अल्बम्स असतील ते तुम्हाला इथे दिसणार आहे, जे तुम्हाला दिसतंय. Then material म्हणून एक असा ऑप्शन येतो हा, पण तिकडे आपल्याला आत्ता जायचं नाही आहे, तो तास त्याचा आपल्याला फारसा एडिटिंगसाठी काही उपयोग होत नाही. ओके, हे सगळं झालं. याच्यानंतर आता आपण आपल्याला हवेत ते फुटेजेस सिलेक्ट करणार आहोत. तर पहिला आपला पार्ट आपण हा शिकायचा आहे की आपल्याला फुटेज कसे सिलेक्ट करायचे इनशॉटमध्ये. ओके, तर आता तुम्हाला इथे हे वेगवेगळे फुटेजेस दिसत असतील. हा या लाईनमध्ये बघा, या लाईनमध्ये बघा, या लाईनमध्ये. सो हे माझ्या मोबाईलमध्ये असलेले फुटेजेस आहेत.
ते त्यातले आपण सिलेक्ट करून आपल्याला हवे ते सिलेक्ट करून आपण व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक तुम्हाला भेटतो तो ब्लँक म्हणून दिसतोय. हा ब्लँक फुटेज कशासाठी असतो, तो त्याचा वापर काय करायचा हे आपण पुढे जस जसं जाऊ तस तसं शिकत जाणार आहोत. तर पहिल्यांदा काय करणार आहोत आपण, तर यातले फुटेज कसे एक्सपोर्ट करायचे हे शिकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल नक्की काय आहे. तर हे जे आहेत ते फुटेजेस आहेत सगळे. त्याच्यानंतर जेव्हा मी ह्यातल्या कुठल्या तरी फुटेजवर एक दोन तीन सेकंद होल्ड करून ठेवलं, दाबून ठेवलं, तर माझ्यासमोर ही अशा पद्धतीने व्हिडिओ ओपन होते. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल एक मुलगी आहे, ती काहीतरी करते. आता हे मी इंटरनेटवरून डाउनलोड केलेलं स्टॉक फुटेज आहे. तर इथे तुम्हाला दोन प्रकारचे ऑप्शन आहेत. तुम्ही डिरेक्टली इथे ट्रिम करू शकता, या इथे जाऊन डिरेक्टली तुम्ही ट्रिम करू शकता, म्हणजे तुम्हाला ट्रिमवाला ऑप्शन आहे, तो जेवढा हवं आहे तेवढंच तुम्ही घेऊ शकता. मला इथून हे इथपर्यंत हवं आहे, हा एक ऑप्शन झाला. Then इथे जाऊन मी ओके केलं, हे ओके केलं, तो ट्रिम झाला, फुटेज आपोआप ॲड झाला. तर तो इथे तुम्हाला दिसत असेल की हा हा इथे ग्रीन झालेला आहे, म्हणजे ट्रिम झालेला आहे. दुसरा एक ऑप्शन आहे तो म्हणजे की तुम्ही डिरेक्टली त्याच्यावरती जे तुम्हाला फुटेज हवे ते त्याच्यावर तुम्ही टच करत जायचं आणि ते सिलेक्ट होत जातात. आणि त्याच्यानंतर आपण हा जो ग्रीनवाला ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केलं की ते फुटेज आपल्या टाईमलाईनवर येतात. आता टाईमलाईन म्हणजे काय ते आधी समजून घेऊया आपण. तर टाईमलाईन म्हणजे ही जी खाली तुम्हाला वेगवेगळे फुटेजेस एकत्र एका लाईनवर दिसतात त्याला म्हणतात टाईमलाईन. ओके, तर इथपर्यंत मला वाटतं तुम्हाला कळलं असेल की फुटेज इनशॉटमध्ये कसं डाउनलोड करायचे, त्याच्यानंतर हे क्लिपिंग एडिट कसे करायचे हे आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत. आणि असंच इनशॉट एडिटिंगबद्दल अजून जाणून घेण्यासाठी, अजून समजून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांना एडिटिंग शिकायचं आहे त्यांच्यापर्यंत हा चॅनल पोचवा, हा व्हिडिओ पोचवा. नक्कीच याचे पुढचे भाग हळूहळू आपण अपलोड करत जाणार आहोत.